श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्रकथा जो कोणी ऐकतो त्याचं जीवन धन्य होत. स्वामी समर्थांनी कधीच आपल्या भक्ताला निराश नाही केलं. तर मग स्वामींची ही चमत्काराची कथा शेवटपर्यंत ऐका. एक छोटं गाव होतं, पंढरपूरच्या रस्त्यावरचं. गावातला एक सावकार होता, गोविंदराव. पैशानं श्रीमंत, पण मनानं खूप गरीब. लोक त्याच्याकडे पैशासाठी यायचे, पण तो त्यांना शब्दांनीच मारायचा. काम कर, भीक मागायची सवय लावलीय का तुम्हाला, असं म्हणून हसत पाठवायचा. एका दिवशी एक म्हातारा शेतकरी त्याच्याकडे आला. गोविंदराव, 2 दिवसांचं काम नाही, थोडं कर्ज दे रे, मुलं उपाशी आहेत. सावकारनं नाणी मोजत हसून म्हटलं, अरे तुझं कर्ज मी दिलं तर माझं सोनं कुठं जाईल? जा रे, देवावर ठेव भरोसा. म्हाताऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्यानं काही बोललं नाही. फक्त हात जोडून निघून गेला. त्या रात्री तोच म्हातारा स्वामी समर्थांच्या मंदिरात गेला. त्याने हात जोडले आणि शांत बसला. डोळ्यात अश्रू होते, ओठांवर फक्त एकच वाक्य, स्वामी, त्या माणसाचं मन बदलवा, माझं नाही पण दुसऱ्याचं दुःख कमी होवो. इतकं म्हणत तो शांत बसला आणि मंदिरातला दिवा जरा जास्त तेजाने लुकलुकला. त्या रात्री गोविंदरावला झोप लागली, पण मन मात्र बेचैन होतं. झोपेत त्याला स्वप्न पडलं. शेकडो माणसं त्याच्या भोवती उभी आहेत. आमचं घेतलेलं परत दे, आमचं सुख नेलं रे तू. सगळे रडतायत, हात जोडलेत. तो घाबरून उठला. शरीरावर घाम, छातीत धडधड. काय चाललंय हे, असं म्हणून तो बसून राहिला. तेवढ्यात त्याच्यासमोर प्रकाश पडला. त्या प्रकाशातून स्वामी समर्थ दिसले. त्यांचा आवाज मंद पण तीव्र होता. गोविंदरावा, तू सोनं साठवलंस, पण पुण्य साठवलंस का? तुझ्याकडून लोक रडत निघतात, असं सोनं कोणत्या कामाचं? सावकार गडबडून खाली बसला. स्वामी, मी चुकलो, आता काय करू? स्वामी म्हणाले, ज्यांना तू त्रास दिलास त्यांना सुख दे. लोकांना हसव द्यायला शिक, तेव्हाच तुझं खरं समाधान मिळेल. आणि तेवढ्यात स्वामींचं तेज नाहीसं झालं. गेला. गावात पुन्हा आनंद परत आला. लोक एकमेकांना मदत करू लागले. गोविंदराव आता गरिबांच्या घरात जात असे, त्यांच्या लेकरांना गोडं देई आणि म्हणे, माझं नाही रे हे सगळं, स्वामींचं आहे. एके दिवशी मंदिरात बसून त्याने शांतपणे डोळे मिटले. डोळ्यात पाणी होतं, ओठांवर एक हसू. स्वामी, तुम्ही माझं सोनं घेतलं नाही, तुम्ही माझं मन सोन्यासारखं केलंत. मंदिरातला दिवा जोरात लुकलुकला आणि एक मंद वारा वाहून गेला. जणू स्वामींची कृपा त्याच्यावर पसरली होती. आणि म्हणूनच गावात आजही म्हटलं जातं, ज्याचं मन स्वामी समर्थांनी स्पर्शलं त्याचं जीवनच बदलून गेलं.